नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेसिपी न बनवता आपलं जे वर्षभराचे जे तांदूळ आपल्याला टिकून ठेवायचे त्यांना आळी वगैरे लागू नये किंवा जाळी लागू नये ह्यासाठी तुम्हाला मी एक नवीन अशी एक टिप दाखवणार आहे. तर इथं मी बघा हे तांदूळ घेतलेले आहेत. हा इंद्रायणी तांदूळ आहे, आता नवीनच निघालेला हा इंद्रायणी तांदूळ आहे. तर मी इथे हे दीड पोतं तांदळाचे घेतलेले आहे, पन्नास पन्नास किलोचे हे कट्टे आहेत बघा हे. इथं मी एक कट्टा सोडलेला आहे. हा तांदूळ एकदम स्वच्छ आहे, खडा वगैरे काही नाहीये. अगदी वेल्हे साईडचा हा राजगड तालुक्यातला हा तांदूळ आहे. मस्त इंद्रायणीला ते गाव एकदम प्रसिद्ध आहे, कारण वेल्हे तालुक्यात इंद्रायणीला खूप प्रोत्साहन दिलं असतं आणि जास्तीत जास्त हा तांदूळ तिथं पिकवला जातो. त्यामुळे ह्याची क्वालिटी, ह्याचा वास, अगदी तुम्ही भात घातला तरी, जरी तुम्ही चौथ्या मजल्यावर भात घातला तरी तळ मजल्यापर्यंत ह्या तांदळाचा वास येतो. अगदी दारावरनं कोणी माणूस गेला तरी त्याला कळते की इंद्रायणीचा भात ह्या घरात शिजतोय. असा हा इंद्रायणीचा वेल्हे तालुक्यातला छान असा मोत्यासारखा तांदूळ आहे. तर इथं बघा आपण तो वर्षभर कसा टिकवायचा, तर त्यासाठी मी तुम्हाला एक नवीन एक अशी पद्धत दाखवणार आहे. तर हा तांदूळ मी इथं एक पन्नास किलो सोडलेला आहे आणि इथं हे दोन कट्टे आहेत पन्नास पन्नास किलोचे, असे हे दीड पोतं तांदूळ आपण इथं दीडशे किलो तांदूळ घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला कसा टिकवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. शकता तांदळाचे कट्टे आपण सोडलेले आहेत, अजून तर ह्याला महिना झालेला आहे मी तांदूळ आणलेले आहेत. कारण काय होतं की आपण ह्या जरा शहरामध्ये राहतो ना, तर आपल्या भिंती खूप ह्या पावसामुळे गार पडलेल्या असतात आणि त्याच्यामुळे पटकन हे तांदूळ आहे ना असे जुने जुने होतात. भिंतीच्या कडेला आपण हे कट्टे लावून ठेवतो, तर पटकन ह्याला जेवढं आपण काही जे लावायचं ते लावून असे व्यवस्थित भरून ठेवले ना की मग कुठलाच काही याला फरक पडत नाही. त्या तांदळाचे कट्टे सोडलेत आपण. तांदूळ आपले इथं आपण सोडून घेतलेले. तर आपण इथं हा प्लास्टिकचा हा मोठा बॅलर पाण्याचा घेतलेला आहे. तर ह्यात बसन तेवढे तांदूळ आपण भरणार आहे. हा बॅलर स्वच्छ धुवून बिवून मी ह्याला चांगला उन्हामध्ये दहा बारा दिवस ठेवला होता, चांगला कोरडा खडखडीत वाळलेला आहे. ह्यात आपण हे तांदूळ भरणार आहे. ह्याच्यात अजिबात तांदळाला कीड वगैरे किंवा सोंडे काही लागत नाही, जाळी लागत नाही. व्यवस्थित आपल्याला ह्यात भरून ठेवायचे. तर एक पोतं तांदूळ आपण इथं सोडलेलं आहे आता हे. तर पहिल्यांदा आपण ह्या एक पोत्याला जे काय पावडर वगैरे लावायची ती लावून घेऊया. जर तांदळाला वर्षभर आपल्याला जर आळी व्हायची नसेल किंवा जाळी लागायची नसेल तर आपण इथं लाल वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या एकदम कडक वाळवून घ्यायच्यात आपल्याला, की पटकन ह्याचा असा तुकडा पडून. ओलसर मिरची अजिबात वापरायची नाही आपल्याला इथं. एकदम अशी कोरडी खडखडीत ही वाळलेली मिरची मी एक पन्नास ग्रामच घेतली आहे. आणि आपल्याला लागणार आहे ही पावडर, बोरिक ऍसिड पावडर आपण इथे घेतली. हा शंभर ग्रामचा एक पुडा घेतलेला आहे. आणि इथं ही एक पन्नास ग्राम मी लाल मिरची वाळवून सुकी एकदम घेतलेली. इथं थोडे आपण या तांदळाला असं खोल करून घेऊया.
पावडर आपण इथं सोडलेली आहे. जास्त प्रमाणात आपल्याला पावडर लावायची नाही, कारण की कसं आहे, आपण जास्त जर पावडर लावली तर तांदूळ पुन्हा खराब होतात आणि जरा भाताची चव पण बदलते. त्यामुळे अगदी नॉर्मल नॉर्मल मी इथं पावडर लावते. पहिला मधल्या ह्याच्यामध्ये लावून घेते. फक्त पहिल्यांदा आपण मधल्या टप्प्यामध्ये पावडर लावून घेतली. तर इथं मधल्या टप्प्यामध्ये पावडर टाकली होती, ही अशी मी घालून घेतली. जास्त प्रमाणात पावडर आपण इथे लावत नाहीये, कारण तांदूळ पण पावडरनी जरा खराब लागतात. आता पुन्हा एकदा थोडा खड्डा करते, अगदी थोडी आपण, आणि हे तांदूळ प्रत्यक्ष टाकूया. मस्त बघा नवीन तांदळाचा कट्टा सोडलाय तर छान असा वास सुटलाय तांदळाचा. करून घेतलेले सगळीकडे. आता अजून एकदा आपण थोडीशी टाकूया पावडर. आता जे कडेने राहिले आपले त्याच्यात आपण पावडर लावून घेतोय. तिकडून इथं आपण आता हे एक पोत्याला पावडर लावून झालेली आहे. आपली एक पोत्याला आपण ही चांगली व्यवस्थित पावडर लावली. एक पोत्यासाठी फक्त मी इथं पन्नास ग्राम पावडर वापरलेली आहे. हे जास्त पावडर लावली तर भात पण बरोबर होत नाही, त्यामुळे प्रमाणातच व्यवस्थित सगळीकडनं आपण ही लावलेली आहे, वर खाली करून तांदूळ. तर इथं बघा आपली पावडर पण लावून झालेली आहे आता तांदळाला. तर आता ही दुसरी आपली एक पद्धत आहे. तर इथं आपण हे दहा बारा बिबे घेतलेले आहेत, ह्याच्यामुळे सुद्धा अजिबात सोंड्याला आळ्या वगैरे लागत नाही. तर ते पण आपण थोडं इथं टाकून देणार आहे, आधीमध्ये असे टाकून द्यायचे. चालेल, पावडर पण लावली. असे थोडे आपण या पन्नास किलो मध्ये जवळजवळ सात आठ बिबे टाकलेले आहेत. आता बॅलर आपण हा उघडलाय. आता ह्या मिरच्या आहेत, हा जास्त नाही आपल्याला ह्यातल्या फक्त आहेत ना वीस एक मिरच्या आपण इथं अशा खाली टाकून देणार आहे बॅलरमध्ये. पूर्ण तांदळामध्ये आपल्याला मिरची टाकायची नाहीये अजिबात, ह्यानी आळी पण होणार नाही, सोंडा पण होणार नाही. खूप छान मस्त ही टीप आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला जरा सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. अशा पद्धतीने या मिरच्या बॅलरमध्ये आपण खाली बुडाला टाकून घेतलेले आहेत. ते तांदूळ आपण ह्यात ओतून देणार आहे.
तर अशा पद्धतीने सगळे तांदूळ आहेत ते आपल्याला इथं भरून घ्यायचे आता. तर ह्याच्यामध्ये पण आपण हे बिबवे ते असे आधीमध्ये टाकून देऊया. तर इथं बघू शकता बरोबर ह्याच्यामध्ये एक एकशे पंचवीस किलो तांदूळ भरलेला आहे आणि बाकीचा तांदूळ तो आपण वेगळ्या डब्यात वापरण्यासाठी भरलाय. तर ह्याच्यावर एक दोन अशा मिरच्या ठेवते मी. जर तुम्हाला जर आळी जाळ्या नको असेल तर ही पद्धत खूप छान आहे, एकदा तुम्ही करून बघा. अशा पद्धतीने आपण हे ठेवले. आता ह्याला हे मस्त असं झाकण लावून अगदी तुम्ही वर्षभर कसेही त्या तांदूळ हे वापरा, खूप छान आणि आहे तसे तांदूळ राहतात. अजिबात ह्याला जुनेपणा येत नाही. जसे गिरणीतनं काढून आपण भरडून आणतो त्याच पद्धतीने हे तांदूळ, त्यामध्ये थोडी तांदळाला उष्णता मिळते, त्यामुळे तांदूळ अजिबात बुरशी वगैरे कुठलाच प्रकार ह्याला होत नाही. तर अशा पद्धतीने तांदूळ तुम्ही नक्की ठेवून बघा. आणि जर माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.